नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली. पण या मालिकेमध्ये मुक्ताचे पात्र साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने काही कारणास्तव प्रेमाची गोष्ट या मालिकेला सोडलं आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडताच मालिकेच्या चाहत्यांना खूप मोठा धक्का बसला आहे. तेजश्रीने असा निर्णय का घेतला असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. पण या दरम्यान तेजश्री हिने प्रेमाची गोष्ट मालिकेतील कलाकारांशी पुन्हा एकदा भेट घेतली असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, तेजश्रीचा सोशल मीडियावरती खूप मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये तेजश्री हिने प्रेमाची गोष्ट मालिकेतील कलाकारांची भेट घेतली असल्याचं समजलेलं आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेतील भूमिका साकारणारे कलाकार हे तेजश्रीसोबत दिसत आहे, परंतु तेजश्री सहजच प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या कलाकारांशी भेट घेतलेली आहे. यामध्ये ती पुन्हा मालिकेत दिसणार याच्याशी काही संबंध नाही आहे. तर मित्रांनो, तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर तुम्ही प्रेमाची गोष्ट मालिका पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.